अवैध धंद्यांसह विविध मागण्यांसाठी मविसेनेचा अकलूजमध्ये विराट हलगीनाद मोर्चा. महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांच्या प्रमुख उपस्थितीत व प्रदेश सचिव अनिल साठे यांच्या नेतृत्वाखाली प्रतापसिंह चौक, सदुभाऊ चौक ते साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक या अशा मार्गानं अकलूजमध्ये विविध मागण्यांसाठी विराट हलगीनाद मोर्चा काढण्यात आला. मोर्चाची सांगता साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासमोर झाली. यावेळी संपर्क प्रमुख बाळासाहेब कांबळे, प्रसिद्धी प्रमुख धनाजी साठे, जिल्हा उपाध्यक्ष धनाजी पाटील, तालुका अध्यक्ष बापूसाहेब वाघमारे, माढा विधानसभा अध्यक्ष बिभीषण साठे, तालुका सरचिटणीस सतीश साठे, कार्याध्यक्ष राहुल खंडागळे, युवासेना जिल्हा संघटक साईराज अडगळे, तालुका अध्यक्ष आदित्य काकडे, युवासेना अकलूज शहर अध्यक्ष अजित माने यांच्या माळशिरस तालुक्यातील पदाधिकाऱ्यांसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. मोर्चाचं निवेदन मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी माळशिरस विभाग अकलूज यांच्यामार्फत पाठवण्यात आले. अकलूजचे तलाठी के. एच. शिंदे यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं दुय्यम निरीक्षक RD. Bhumkar, BB. Nevase, Saurabh Bhosale तर पोलीस स्टेशनच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक SK. Bhosale यांनी निवेदन स्वीकारले.
आपण जे महाराष्ट्र विकास सेनाच्या पक्षाच्या वतीने जे या ठिकाणी हलगी मोर्चा काढलेला आहे, त्या मोर्चाच्या अनुषंगाने काय सांगाल? एक पक्षप्रमुख नात्याने काय सांगाल?
राज्यामध्ये महायुती सरकार येण्याच्या अगोदर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2100 रुपये करतो असे आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं. ते आश्वासन पाळलं गेलं नाही. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करण्यात यावे, हिंदी भाषेची सक्ती रद्द करण्यात आल्याचा शासन निर्णय करण्यात यावा, सोलापूर जिल्ह्यातील घरकुल मंजूर असलेल्या लाभधारकांना जागा उपलब्ध करून देण्यात यावी, माळशिरस तालुक्यातील खंडाळे, निमगाव, बोरगाव, माळुंग, जांभूळ, पिलीव तसेच अकलूज, वेळापूर, नातेपुते, माळशिरस हद्दीतील आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग अकलूज यांच्या हद्दीतील दारू, शिंदी, ताडीचे धंदे कायमचे बंद करण्यात यावेत आणि विक्री करणाऱ्यावर आणि मूळ मालकावर तडीपारीची कारवाई करण्यात यावी. शेतकऱ्यांनी भूविकास बँकेकडून घेतलेले सरसकट कर्ज माफ करण्यात यावे. महाराष्ट्र सरकारच्या सामाजिक न्याय मंत्रालयाचा राखीव असलेला निधी इतर विभागात वर्ग करण्यात आलेला आहे, तो परत करण्यात यावा. तसेच राखीव निधी इतर विभागात वापरण्यात येऊ नये. उमरे वेळापूर, तालुका माळशिरस येथील दलित महिलेला भर रस्त्यावर मारहाण करण्यात आली. त्या घटनेचा आम्ही निषेध करण्यासाठी आणि त्या महिलेला मारहाण करणाऱ्यावरती कडक कारवाई करावी या मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा हलगी मोर्चा हा अकलूजमध्ये आयोजित केलेला आहे.